बार्शीतील युवा व्यापाऱ्याचा अपहरणाचा उधळला गेला कट, पण खरंच तो कट झाला असता यशस्वी तर? अपहरणाच्या आणि खंडणीच्या गुन्हेगारीचं लोण आता बार्शीतही पोहोचलंय. व्यापाऱ्यांनी सावधान होण्याची गरज आहे. पाचवा आरोपी अद्यापही फरारच. पवन श्रीश्रीमाळला झालेला धोका होऊ शकतो सर्वांनाच. अज्ञान आणि सज्ञान वयाच्या उंबरठ्यावरच्या युवकांना मिळवायचा आहे झटपट पैसा आणि व्हायचंय एका रात्रीत श्रीमंत. काय झालं असेल पवन श्रीश्रीमाळच्या बाबतीत? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. 12 फेब्रुवारीचा तो दिवस. नेहमीप्रमाणे सोलापूर रोडवरच्या बालाजी कॉलनीतला युवा व्यापारी पवन श्रीश्रीमाळ आपल्या कामासाठी बाहेर पडला. शेंगदाणा, साबुदाणा व अन्य किराणा भुसार मालाच्या व्यापाराची त्यांची जुनी पिढी. जुन्या लता टॉकीजवळ त्यांचं ऑफिस आणि बाजार समितीमध्ये आडत दुकान. वडील सांगतील त्याप्रमाणे काम करायचं असतं असा त्याचा नित्यक्रम. कामाच्या निमित्तानं मोबाईलवर येणारे फोन त्याच्या सवयीचे. मालाच्या भावापासून अनेक बाबतीतली चौकशी ही नेहमीच. त्यामुळे त्याने अनोळखी फोन घेतला. त्याला आम्हाला किराणा दुकानात तुमच्याकडून माल घ्यायचा आहे, भाव ठरवायचे आहेत, तुमची भेट कुठे होईल अशी विचारणा झाली आणि तुम्ही भेटायला येता का असंही विचारलं गेलं. तसं पाहायला गेलं तर श्रीश्रीमाळ हे मोठे व्यापारी आणि व्यवहार ठरविण्यासाठी सहसा दुकानदार त्यांच्या कार्यालयात भेटायला येतात हे त्याला सवयीचं होतं. त्यामुळे पवनने तुम्ही आमच्या ऑफिसला या, मग बोलू आणि ठरवू असं सांगितलं. त्याला बुधवार असल्यामुळे वैरागला जायचं होतं. पुन्हा त्याला त्याच अनोळखी इसमाचा फोन आला आणि त्याने बुधवार असल्यामुळं तुम्ही वैरागला जाणार असा प्रतिप्रश्न विचारला. पवन मग बुचकळ्यात पडला. तो कामासाठी वैरागला गेला. तिथं गेल्यावरही त्याला कुठे आहात असं विचारलं गेलं. पवनच्या मनात थोडी शंकेची पाल चुकचुकली, पण त्याने असेल नवीन दुकानदार, नसेल फारशी व्यवहारातल्या संकेताची माहिती, शिष्टाचार कळत नसेल असे म्हणून दुर्लक्ष केलं. तो वैरागला गेला होता, पण त्याने आपण वैरागमध्ये नाही असं उत्तर दिलं. परत तो बार्शीत आला. बार्शीतल्या काही दुकानातील वसुली केली. दरम्यान त्याचे फोन सुरूच होते. एवढा पाठपुरावा पवनला अपेक्षित नव्हता. दरम्यान दिवसभरातील कामे आटपून पवन आपल्या घराकडे आला. घरात आल्यानंतर त्याला आपली आजी पाण्याचे ग्लास आत घेऊन जाताना दिसली. पवनने आजीला विचारलं, कोण आलं होतं, पप्पा कुठे आहेत? त्याचे पिता घरात जेवत होते.
मग त्याला आजीने सांगितलं, तुझे दोन मित्र येऊन MSCBचं लाईट मीटर कनेक्शन पाहून गेले, तुझी चौकशी करत होते. असं म्हणल्यावर मात्र पवनच्या डोक्यात ट्यूब पेटली. तो घराबाहेर आला आणि चौकात आला तर त्याला कॉलनीतले मित्र दिसले. मग त्यांना आपल्या घराकडे आत्ता कोण आलं होतं असं परिसरातील लोकांना विचारलं, तेव्हा त्याला एका स्विफ्ट गाडीतून 5 जण आल्याचं कळालं. मग त्यानं क्षणार्धात ही माहिती पोलिसांना सांगितली. पोलिसांनी बाह्य वळण रस्त्यावर नाकेबंदी केली तेव्हा आकाश बर्डे हा युवक सापडला. MH 12 PQ 6684 ही गाडीसुद्धा सापडली. दरम्यान बार्शी पोलिसांना ही माहिती कळाल्यानंतर त्यांनी ताबडतोब गाडीच्या मालकाचा नाव पत्ता शोधला तेव्हा ती गाडी दुसऱ्याला विकल्याचं कळालं. ती गाडी खाजगी प्रवासी वाहतुकीसाठी दिल्याचं कळालं. त्यानंतर ती गाडी प्रवासी वाहतुकीसाठी उपलब्ध करून देणाऱ्या मध्यस्थामार्फत ती गाडी कोणी नेली याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मग त्या गाडीतल्या युवकांना ताब्यात घेतलं. गाडीतल्या ड्रायव्हरला वारंवार फोन येऊ लागल्यामुळे गाडीतले 2 युवक फरार झाले. मग बार्शी पोलिसांनी ही वरात पोलीस स्टेशनला आणली. पवन श्रीश्रीमाळ व त्याच्या वडिलांचे मित्र देखील पोलीस स्टेशनला आले. एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याच्या युवा मुलाच्या बाबतीत काही घातपात घडवण्याचा कट उधळला गेला ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली होती. बार्शी पोलिसांनी मग आकाश बर्डे, प्रथमेश वळामे, नवनाथ साळुंखे यांना ताब्यात घेतलं, अटक केलं. पोलिसांचं 14वर रत्न दाखवलं. मग तिघांनी पोपटाप्रमाणे घडाघडा बोलण्यास सुरुवात केली आणि श्रीश्रीमाळ कुटुंबीय व पोलीसही ऐकून हादरले, कारण हा सर्व कट होता पवन श्रीश्रीमाळच्या अपहरणाचा आणि उद्देश होता खंडणी मागण्याचा. या प्रकरणात एकूण 5 टोळ भैरव एकत्र आले होते. त्यातला आकाश बर्डे हा पवन श्रीश्रीमाळचा ओळखीचा होता. उपळाई रोडच्या एका किराणा दुकानात आकाश बर्डे कामाला होता आणि तिथं पवन आपल्या किराणा मालाच्या किमतीच्या रकमेच्या वसुलीसाठी जायचा. नंतर आकाश हा चाकण MIDCमध्ये कामगार म्हणून कामाला गेला होता. तिथे त्याची दक्ष पांडे, अजिंक्य टोणपे, नवनाथ साळुंखे, प्रथमेश वळामे यांची ओळख झाली होती. या सर्वांना झटपट श्रीमंत व्हायचं होतं. मग त्यासाठी एका श्रीमंताच्या मुलाला पळवायचं आणि त्याच्या आईबापाकडून खंडणीरूपी पैसे उकळायचे असा त्यांचा प्लॅन ठरला. आणि मग हे घटनाचक्र फिरू लागलं. ते चौघं बार्शीत आले. दरम्यान आकाशने त्यांना पवन श्रीश्रीमाळ हेच आपलं सावज असल्याचे सांगितले.
मग त्यांनी पवनच्या घरावर आणि त्याच्या जाण्या येण्याच्या वेळांवर पाळत ठेवली. तो बार्शीत आणि परगावी केव्हा जातो याचीही माहिती त्यांनी काढली. त्या दिवशी त्यांना पवनला ताब्यात घेऊन पुण्याला न्यायचं होतं असं प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याचं कळतंय. वेळ पडली तर हे प्रकरण उघडकीस येऊ लागलं आणि पवनच्या कुटुंबियांनी पैसे नाही दिले तर कदाचित पवनला यमसदनी धाडण्याचाही घाट या आरोपींनी घातला असता. विशेष म्हणजे यापैकी 3 अल्पवयीन आहेत. पवनच्या मित्रांच्या समयसूचकतेमुळे हे आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले नाहीत व ते लवकरच सापडले. पण हे सर्व प्रकरण खरोखरच गंभीर आहे, कारण बार्शीत अनेक श्रीमंत व्यापारी आहेत आणि अनेक श्रीमंत घराणे आहेत. अपहरण करून पैसे मिळवण्याचे फॅड महानगरातील गुन्हेगारांमध्ये जास्त आहे. काही वर्षापूर्वी बार्शीतील एका प्रथित यश खाजगी शिकवणी चालकाचे अगदी सकाळी अपहरण झाले होते. त्यानंतर त्यांच्या मातृभूमीतले सर्व मित्र पोलीस स्टेशनवर ठिय्या मांडून बसले आणि नंतर त्या कटाच्या सूत्रधाराला पकडण्यात आलं. पण ते प्रकरण मूळ अपहरणाचं नव्हतंच, त्यामध्ये मालमत्ता व्यवहाराचे काही पैलू होते व तो सूत्रधार त्या शिकवणी चालकाला परिचित होता. हे नंतर अख्ख्या बार्शी तालुक्याला कळालं. पण पवनचं प्रकरण मात्र ओरिजिनल अपहरणाचं आहे आणि एका श्रीमंत घरातला मुलगा म्हणूनच त्याला टार्गेट करण्याचा डाव असावा असं सकृत दर्शनी तरी वाटतंय. या प्रकरणातल्या तात्काळ पलायन केलेल्या एका आरोपीला दुसऱ्या दिवशी पुण्यात पकडण्यात आलं. या प्रकरणाचा महत्त्वाचा घटक मानला जाणारा अजिंक्य टोणपे नावाचा आरोपी मात्र हे प्रकरण घडल्यानंतर 5 दिवस उलटले तरी अद्यापही फरारच आहे. या प्रकरणाचा सूत्रधार नेमका कोण? पुण्यासारख्या बाहेरगावातून इथं येऊन बार्शीत राहून पवनवर पाळत ठेवण्यासाठी किती दिवस हा कट शिजत होता? हे आरोपी कुठे राहत होते? त्यांना पवनची माहिती नेमकी फक्त पाळत ठेवून मिळाली की अन्य कोणी देत होतं? तसेच हे आरोपी बार्शीत कुठे वास्तव्य करत होते? त्यांना कोणी रसद पुरवत होतं का? याचा सखोल तपशील तपास होण्याची गरज आहे. सुदैवाने पवन त्यांच्या ताब्यात सापडला नाही, पण तो त्यांच्या ताब्यात सापडला असता तर? पवन हा सामाजिक कार्यात रमणारा, आपल्या पित्याबद्दल अतिशय आदर करणारा, सुसंस्कारित आणि उत्साही युवक आहे. व्यापार व समाजकार्याच्या निमित्ताने सार्वजनिक जीवनात वावरत असल्यामुळे त्याला चटकन पोलिसांकडे जाऊन शिताफीने या प्रकरणाच्या तपासाबाबत पावलं टाकावीशी वाटली. त्यामुळे तपासचक्र वेगाने फिरलं. पण पवन बेसावध गाफील राहिला असता तर मग काय घडलं असतं? त्यामुळे सावध राहण्याची गरज आहे एवढं मात्र नक्की.
या प्रकरणातील आरोपीस आता 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळण्याचे कळले आहे. या प्रकरणाचे मूळ कुठं आहे, कोण सूत्रधार आहे हे स्पष्ट होण्याची सुद्धा गरज आहे. आपणही पुढच्या घटनाक्रमांवर लक्ष ठेवून राहूच, पाहूयात काय काय घडतंय ते. पण बार्शीकरांनो, सावधान.